सिंधुदुर्गातील सर्वच महादेवाच्या मंदिरांमध्ये सकाळपासून भक्त दर्शनासाठी रांगा लावतायत. कणकवली स्वयंभू रवळनाथ मंदिरात पहाटेपासूनच भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या. श्रावण सोमवार निमित्त सर्व शंकरांच्या मंदिरामध्ये सकाळपासून भक्तांच्या रांगा आहेत. कणकवलीमध्ये देखील स्वयंभू रवळनाथ मंदिरामध्ये सकाळी पहाटे आरती करण्यात आली. त्यानंतर गणेश पूजा, दुपारी महाप्रसाद असं नियोजन असतं. श्रावणातील पहिला सोमवार असल्यानं सकाळपासूनच रांगा दिसतायत.
छान वाटतंय. दरवर्षी मला माझं माहेरचं ग्रामदैवत आहे, त्याच्यामुळे दरवर्षी प्रत्येक साली सण असू दे किंवा श्रावण सोमवार असू दे, असू दे, त्याची जी यात्रा होते त्या प्रत्येक वेळेला आम्ही दर्शन इथे घेतोच. आणि ह्या वर्षीचं एक महत्त्वाचं एक सांगायचं म्हणजे तर बांधून अभय राणे यांचं ह्या वर्षीची पुस्तक पण आहे, त्याच्यामुळे खूपच आनंद वाटतो.
पहिलाच सोमवार आहे, श्रावण सोमवार, आणि ग्रामदैवत असल्यामुळे दर्शनासाठी आलोय.
श्रावण सोमवार स्वयंभूला कणकवलीमध्ये हा भरपूर गर्दी आहे आणि श्रावणमध्ये सोमवारी ही स्वयंभूमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात लोक भाविक येत असतात आणि दर्शनाचा आनंद घेऊन ते आपापला श्रावण सुरू करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.